लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ राजस्थानमधून सांगलीच्या शिराळ्यात मजुरीसाठी आलेलं कुटुंब भाषेची अडचण आणि तरीही यश मिळवलेलं आहे आपल्या अपयशाचं खापर अनेकजण नशिबावर फोडतात मात्र जिद्द चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर खडतर परिस्थितीवर मात करून काही जण समाजात आपला वेगळा ठसा उमटवतात पहिली ते दहावीपर्यंतचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत घेऊन नुकताच आय ए एस झालेला चौधरी याने हे सिद्ध करून दाखवलेलं आहे अभ्यासापासून दूर पळणारे विद्यार्थी अनेक कारणं सांगतात पण हेच कारण कोणासाठी तरी यशाचं दार उघडतं याची प्रचिती गोपाल चौधरी यांच्या आभाळा एवढ्या यशाने येते दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात एकशे सत्याऐंशी रँकने उत्तीर्ण झालेला बिरजू चौधरी हा एका मजुऱ्याचा मुलगा पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचं कुटुंब राजस्थानमधील कोटा येथून शिराळ्यात आलं दहा बाय दहाच्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाळ हे मार्बल तसंच फरशी बसवण्याचं काम करायचे मिळणाऱ्या तुटपुंजा मजुरीतून कसं कसं घर चालायचे पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहीत असल्यामुळे गोपाळ चौधरी यांनी बिरजूला शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत पहिली दाखल केले बिरजू चुनचुनीत आणि हुशार आहे हे शिक्षण लगेच जाणले तो दुसऱ्या राज्यातील आहे परिस्थितीमुळे त्याचे शिक्षण राहणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली वेळ प्रसंगी त्याला आर्थिक मदत केली आणि त्यामुळे आश्रमशाळेचे ऋण महत्वपूर्ण आहे आपल्या यशातून सद्गुरु आश्रमशाळेचे तसेच सर्व शिक्षकांचे मोठे योगदान आहे शाळेचे ऋण मी कधीही विसरू शकत नाही शाळेतच माझा पाया भक्कम झाला आणि मला योग्य दिशा मिळाली अशी भावना बिरजू गोपाळ हो चौधरी यांनी पत्रकाराशी बोलताना व्यक्त केले बिरजू चौधरी आणि शिक्षण बिरजूचं पहिली ते दहावी पर्यंत ते आश्रमशाळेचं शिक्षण पूर्ण केलं सातवीत असताना शिष्यवृत्ती परीक्षेत त्याने गुणवत्ता यादीत स्थान पटकवलं दहावीत त्याने त्र्याण्णव टक्के मिळवून तो उत्तीर्ण झाला परिस्थितीची जाण असल्यामुळे आणि मोठे यश मिळवण्याची महत्वाकांक्षा असल्यामुळे जिद्दीने अभ्यास करून त्यांनी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलं सध्या तो आयकर विभागामध्ये आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे यापूर्वी बिरुजूने अनेक परीक्षांमध्ये यश संपादित केलं आहे यू पी एस सी परीक्षेत त्यांनी दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं बिरजू लहानपणापासून शांत संयमी आणि आज्ञाधारक होता शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्याला भाषेची अडचण होती मात्र अवघ्या काही महिन्यात त्याने मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं प्रत्येक यत्ते तो पहिल्या तीन क्रमांकात असायचा खडतर परिस्थितीत त्याने मिळवलेलं यश सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आम्हाला त्याचा अभिमान आहे विलास निकम प्राथमिक शिक्षक सद्गुरी जंगली महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक सत्यजी जाधव आणि सर्व शिक्षकांनी बिरजूचं अभिनंदन केले नमस्कार मी बिरजू गोपाल चौधरी संघ लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीच्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षामध्ये ऑल इंडिया रँक एकशे सत्याऐंशी मिळवली आहे जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडचर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आई वडिलांचं तर योगदान आहेच आहे पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे दोन हजार सहा ते दोन हजार सोळापर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे इयत्ता ये पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो त्यामुळं लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो त्यामध्ये दुसरा प्रयास दिला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी ऑल इंडिया रँक एकशे सत्याऐंशी मिळवली आहे यंगर जनरेशनला माझा एवढाच मेसेज आहे की शिक्षकांनी दाखवलेल्या आणि आईवडिलांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयास करा आणि असलं यश मिळवा की तुमच्या आई वडिलांना तुमच्या शिक्षकांना आपल्या तालुक्याला आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला अभिमान झाला पाहिजे असलं यश मिळवा आणि त्याच्यासोबतच चांगल्या मित्रांचा साथ राहू द्या आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा तुम्हाला नक्कीच यश मिळेल धन्यवाद मी विलास तोंडराम निकम सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा शाळा या ठिकाणी सध्या कार्यरत आहे सध्या नुकतीच आमच्या शाळेच्या दृष्टिकोनातून एक महत्वाची बातमी संपूर्ण शिराळा परिसरामध्ये पसरली आणि आमच्या आनंदाला पारावार उरला नाही मला या ठिकाणी सांगू इच्छितो की बिरजू गोपाल चौधरी हा आय ए ए झाला आणि मला खूप अभिमान वाटला या गोष्टीसाठी की मी त्याचा वर्ग शिक्षक होतो इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंत तो, तो माझ्या आ, आता काय त्यांनी मला शिक्षण घेतलं सुरुवातीला पहिलेला ज्यावेळी त्यांना ऍडमिशन घेतलं त्यावेळी तो राजस्थानमधून आल्यामुळं त्याची जी भाषा होती ती भाषा आणि मराठी मिडीयमची भाषा यामुळे तफावत व्हायला लागली आणि मग मा खूपच आम्हाला अडचण यायला लागली त्याच्या घरची परिस्थिती ज्यावेळी पालक भेटी दरम्यान मी पाहिली त्यावेळी मला असं वाटलं की तो इतका हुशार विद्यार्थी आणि घरची परिस्थिती थोडीशी हालाकीची आहे मग अशा परिस्थितीमध्ये हा चुनचुनित विद्यार्थी निश्चितपणे पुढे ते घडणार आहे हा हेतू मनामध्ये ठेवून सुरुवातीला दोन तीन महिने थोडासा त्रास झाला पण आम्ही चिकाटी सोडली नाही आणि सात महिन्यामध्ये तो मराठी चांगल्या पद्धतीने बोलू लागला आणि निश्चितपणे त्याची जी जिद्द आहे या जिद्दीच्या जोरावरती बिरजू हा ते तर काही होऊ शकतात चांगल्या पदात जाऊ शकता हे आमच्या बिरजून बिरजू गप्पा चौधरीने दाखवून दिलं मला सार्थ अभिमान वाटतो की तो चार वर्ष माझ्या हाताखाली शिकला आणि आय झाला माझी नोकरी सार्थकी लागली याचा मला अभिमान वाटतो आणि भावी आयुष्यामध्ये त्याला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद मी संजयराव बापू टकले सद्गुरू आश्रमशाळा शिराळा या शाळेचा माझे मुख्याध्यापक या ठिकाणी आपल्यासमोर माझं मनोगत एका अत्यंत चांगल्या आणि सर्व शिराळा परिसरा परिसर आणि माझा सद्गुरू परिवार याच्यासाठी अत्यंत आनंददायीची घटना घडलेली आहे त्या संबंधाने या ठिकाणी मनोगत व्यक्त करीत आहे गोपाल चौधरी हा माझ्या शाळेचा इयत्ता पहिलीपासूनचा विद्यार्थी आणि त्यानं जे काही यश मिळवलेलं आहे ते अतिशय उत्तुंग असे यश आमच्या सर्वांच्यासाठीच प्रेरणादायी आणि मार्गदर्शक असं ठरणार आहे विर्जूगोपाल चौधरी हा विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून या शाळेमध्ये दाखल झालेला होता आणि त्याच्याकडे असणारे जे कलागुण त्याच्याकडे असणारी गुणवत्ता सर्व शिक्षकांनीच ओळखलेली होती आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी त्याला सर्व शिक्षक शाळेचे व्यवस्थापक आणि संस्थेच्या वतीने त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यामुळं त्याच्या प्रत्येक टप्प्यावर शिक्षकाने त्याला अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळं त्याच्यातील चुनूक बघितल्यानंतर आम्ही सर्वांनी त्याला विशेष असं मार्गदर्शन मिळावं म्हणून नेहमीच प्रयत्न केला आणि त्यानं या मार्गदर्शनाचा अतिशय कौशल्यपूर्ण आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेतला आणि आम्हाला असं म्हणास वाटते की आमच्या शाळेचा हा विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असताना त्याला कुठल्याही प्रकारचं माध्यम आढवं आलेलं आहे असं मला वाटत नाही या ठिकाणची जी गुणवत्ता आहे ती पहिल्यापासूनच जिल्ह्यामध्येच उल्लेखनीय अशी असे आहे कारण ज्या वेळेला चौथी सातवीच्या शिष्यवृत्तीचा काळ होता त्यावेळेला आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि आज हे विद्यार्थी विविध ठिकाणी आपली यशस्वीता सिद्ध करत आहेत त्यापैकीच आजचं हे यश आहे आणि या यशामुळं आमच्या संस्थेचं परिवाराचं सर्व शिक्षकांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं असं आम्हाला वाटतंय असेच विद्यार्थ्यांनी यापासून प्रेरणा घ्यावी आणि आपल्या आयुष्यामध्ये यश मिळावं आपल्या पालकांचं जे कष्ट आहे त्या कष्टाचं चीज करावं आणि शाळेच्या या गुणवत्तेच्या निमित्तानं मला असं सांगावं वाटते की सर्व पालकवर्गाने आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या मुलांना काहीतरी ध्येय देऊन शिकवलं तर निश्चित ते आपल्या यशाचं आपल्या कष्टाचं चीज करतील असं मला वाटतं मी श्री एडिया यादव माजी मुख्याध्यापक सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा उद्धरित आत्मनत्मानम हे आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य बिरजू गोपाल चौधरी यानं यू पी एस सीमध्ये एकशे सत्त्याऐंशी रँकनं उत्तीर्ण झाला आणि आज तो इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहे माझे सर्व शिक्षक बंधुभिनी यांचा मोलाचा वाट आहे आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री एकनाथराव जाधव तात्या यांचाही त्यात मोलाचा वाटाय आहे त्यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी त्याला मिळालं आणि आज हे यश त्यानं प्राप्त केलं त्याच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर